अफूची अवैध वाहतूक करणाऱ्यांवर शिरपूर तालुका पोलिसांची कारवाई. अफूच्या डोड्याची अवैध वाहतूक करणाऱ्या टोळीवर शिरपूर पोलिसांनी शनिवारी सकाळी धडक कारवाई करत दोन गाड्यांसह दहा लाख सव्वीस हजार रुपयांचा अंमली पदार्थ हस्तगत केला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. एक आरोपी अद्याप फरार आहे. ही कारवाई पंचवीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजता करण्यात आली. चोपडा ग्रामीण पोलिसांनी शिरपूर तालुका पोलीस ठाण्याला माहिती दिली की सत्रासेन गावाजवळ नाकाबंदी दरम्यान दोन संशयित वाहने, एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट क्रमांक जी जे शून्य सहा एल एम शून्य शून्य पंच्याहत्तर व दुसरी पांढऱ्या रंगाची एक्स यू व्ही क्रमांक एम एच बारा एल डी एक्क्याऐंशी एक्केचाळीस पोलिसांना पाहून मागे वळून भोईटी गावाच्या दिशेने पळाले आहेत. ही माहिती मिळताच शिरपूरचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी शोधपथक तातडीने रवाना केले. पथकामध्ये police head constable Santosh Patil, police head constable Vinay Gogri आणि स्वप्नील धर्मत यांचा समावेश होता. या कारवाईची माहिती पोलीस अधीक्षक धुळे यांना देण्यात आली आणि त्यांच्या संमतीनंतर फॉरेन्सिक पथक, शासकीय पंच, फोटोग्राफर आणि वजनकाटा धारक सलीम मुसा पटेल यांची उपस्थिती घेऊन एक्सयूव्ही वाहनाची तपासणी करण्यात आली. तपासणीच्या गाडीच्या डिक्कीत तीन राखाडी व एक गुलाबी अशा चार गोण्या आढळून आल्या. या गोण्यांमध्ये मानवी मेंदूवर परिणाम करणारे व प्रतिबंधित अफूचे सुकवलेले डोडे, ड्राय ओपियम पॉपी हेड्स आढळले. दोन्ही गाड्या व अंमली पदार्थांचा एकूण बाजारमूल्य अंदाजे दहा लाख सव्वीस हजार रुपये इतका आहे. पोलिसांना या कारवाईत दोन आरोपींना ताब्यात घेतले. सोनाराम राहणार उदासर, बाडमेर, राजस्थान आणि दुसरा सुरेश कुमार गोपीचंद राहणार रोनोदर, जालोरा, राजस्थान. तिसरा आरोपी दिनेश कुमार राहणार मंडोकी बेरी, बाडमेर, राजस्थान सध्या फरार असून त्याचा शोध सुरू आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींना शिरपूर न्यायालयात हजर केले असता दोन दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील वसावे हे करीत आहेत. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.
काल दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनकडनं सत्रासेन या गावी नाकाबंदी लावण्यात आली होती आणि त्या नाकाबंदी दरम्यान दोन गाड्या, एक X U V five hundred आणि एक स्विफ्ट डिझायर, या दोन्ही गाड्या पोलिसांची नाकाबंदी बघून यू टर्न मारून शिरपूर तालुका पोलीस स्टेशनच्या दिशेने पळाल्या होत्या. या माहितीवरून आम्ही सदर वाहनांचा शोध घेत असताना एक गाडी ही रोहिणी भोयटी गावाजवळ रस्त्याच्या कडेला पलटी झालेली दिसली आणि सदर गाडीमध्ये अंमली पदार्थ असल्याचा आम्हाला संशय.